Amravati शहरातील वडाळी, फ्रेजरपुरा, वडरपुरा, बेनोडा, संजय गांधीनगर, बडनेरा आदी परिसरात अवैध गावठी दारूचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात फोफावत आहे. खुल्याने दारूची विक्री होत आहे. अशात अल्पवयीन मुले दारूच्या व्यसनात लागून अनेक व्यसनींचा मृत्यू सुद्धा झाला. अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. यामुळे आता नवीन पिढीला दारूचे व्यसन लागू नये याकरिता प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने धडक कारवाईची मागणी करण्यात आली. प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात चार नोव्हेंबर रोजी दुपारी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांना निवेदन सादर करण्यात आले. शहरातील अवैध गावठी दारू विक्रेत्यावर कडक कारवाई करा, शहरातील वाढती बाल गुन्हेगारीवर आळा घाला अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी अमरावती शहरातील अनेक परिसरातील महिला, मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही आमची हे मागणी कडकडाची विनंती आहे, तुम्ही हे तत्काळ थांबा. त्याच्यावर तुम्ही जे काही बाल गुन्हेगार होत आहे, काही लोकांचा मृत्यू होत आहे, असे असे काहीतरी मुलं आहे जे शिक्षणाच्या वळणावर जातात, हे असे अवैध धंद्याच्या वळणावर चालले आहे. आणि शासनाला माझी मनपूर्वक एक विनंती आहे की सर तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काहीतरी याच्यावर उपाय काढा. आणि हे अमरावतीतच नाही, पूर्ण हे म्हणजे असं गावोगावी मोहल्ल्यात एका प्रत्येक ठिकाणावर हे अवैध दारूचा खूप मोठं व्यसन हे लागलेलं आहे समाजाला.
आज शेकडो महिलांसोबत डी सी पी शिंदे साहेब यांची भेट घेतली सी पी कार्यालयामध्ये येऊन. या अमरावती शहरामध्ये वडाळी परिसर असो, बिच्चू टेकडी परिसर असो, फ्रेजरपुरा, यशोदानगर, संजय गांधीनगर, महादेवपुरी, बडनेरा, चौरेनगर, दस्तूरनगर सारख्या परिसरामध्ये अवैध दारू, देशी दारू, गावठी दारू मुळे मुळे तिथे या लहान लहान मुलं असो या माणसं असो, या व्यसनामुळे तेथील वातावरण दूषित होत आहे. तिथे भाईगिरी, बदमाशी याचं प्रमाण वाढलेलं आहे. लहान मुलं गुन्हेगारीकडे वळत आहे आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये याचा वापर होऊ शकतो दारूचा आणि तिथे हा वाद होऊ शकतो, भांडणं होऊ शकतो, या याच्यात मध्ये कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. म्हणून आमचं संबंधित डी सी पी साहेबांना आम्ही मागणी केली आहे की अवैध गावरानी देशी दारूचे धंद्यावर तत्कालीन जसे तुम्ही एम डीच्या विरोधात स्पेशल स्क्वॉड बनवून तुम्ही कारवाया केल्या आणि तशीच स्पेशल स्क्वॉड हा देशी दारू, गावरानी दारूच्या, अवैध दारूच्या विरोधात तुम्ही बनवाव आणि या परिसरातली सर्व परिसरातली दारू तात्काळ बंद करावं, कारण यामुळे संसार उद्ध्वस्त होत आहे, खूप गुन्हेगारी वाढत आहे, बाल गुन्हेगारी वाढत आहे. म्हणून या हे धंदे तुम्ही लवकरात लवकर अवैध धंदे बंद करा दहा दिवसात, अन्यथा आम्ही दहा दिवसात या मोठ अमरावती शहरातल्या सर्व महिला, लाखो महिला, हजारो महिला घेऊन आम्ही एक भव्य दिव्य असा मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर काढणार आहोत. येत्या दहा दिवसात जर अशा तुम्ही जर त्यांच्यावर कारवाई केली नाही, पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे तुम्ही त्यांच्यावर कारवाई करसाल, म्हणून आज आम्ही तुमची भेट घेतली आहे.